असेल कमिशनर एरियात पोल्युशन डिपार्टमेंट हा एक आहे ना, एक आपला एक रिपोर्ट जाऊ द्या तहसीलदारला आणि BDO. हा केलाय ना, पाठवून द्या आपलं की असं असं गाव आहे, इथं अशी अशी दलित वस्ती लोकवस्ती आहे आणि इथं अशा अंड्याच्या कोंबड्या आहेत हा, आणि असं असं पोल्ट्रीचा दुर्गंध येतो आणि ते आरोग्यास आणि आरोग्य डिपार्टमेंटला एक पत्र देऊन टाका, योग्य ती कारवाई करून ते बंद करण्यात यावं, असा एक आपला रिपोर्ट जाऊ द्या.
मार्ग नाही ते बरं नाही वाटत हो, महिला बिचाऱ्या तिथं बसल्या, ते बुद्धीला पटत नाही.
ते इथलेच आहेत का महिला?
पुरुष मंडळी असते तर एक वेळा आम्ही थोडं दुर्लक्ष केलं, पण महिलांचं मग आम्हाला पण वाईट वाटतं. त्यांनी आपलं प्रपंच बघावं, लेकरं बाळा बघावं, घर बघावं, काय
काय होतं माहिती आहे का, तुम्ही थोडंसं ताईंना पण सांगा, ते तहसीलदारला फोन, आता तहसीलदारचा फोन लागत नाही, मुंबईला ते कोर्टात आहेत का काय आहे का मीटिंगमध्ये आहे.
मला एवढंच म्हणायचंय का महिलांना न्याय द्या.
कारण त्यांनी महिलांना एवढ्या आज महिला सकाळपासून उपाशी तापाशी बसल्या, ते डिपार्टमेंट प्रत्येक एकमेकांवरती लोटायचं काम करते.
पण हे योग्य नाही.
त्यांचं काम आहे ना, कमीत कमी ती एक महिला बसली तर ती कशासाठी बसली हे तरी कमीत कमी बघण्याचं काम आहे ना.
समजा आता तुमच्यामुळे सध्या तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तीला जर त्रास होत असेल तर त्यांनी एकमेकात समजून घेतलं पाहिजे का?
पण आम्ही त्यांना पण समजून सांगितले ना पोलिट्रीवाल्यांना पण, ते पण आमचेच आहेत, असं नाही का नाही, पण ते
त्याला पोलीस काही करू शकत नाही.
डिपार्टमेंट काय
हा डिपार्टमेंट केलंय, सेपरेट डिपार्टमेंट आहेत ना.
पोल्युशन
डोळा खराब झाला आणि तुम्ही हार्टच्या डॉक्टरकडे जाऊन उपयोग आहे का?
पोल्युशन कंट्रोल बोर्डाचं काम आहे ते, प्रदूषण नियंत्रण मंडळाचं.
हा, कसं
ते ठाकूर ते काय
ठाकर वस्ती कुठं आली? चला जाऊन
चला.
हा मग काय लढतोय, अभ्यास करतोय. बाकी काय चाललंय मजेत आहे.
टाकली ते राहिला त्या बाजूने. पावडर किती टाकली आज सकाळी टाकली?
आणि मग हे काय आत्ताची दिसत नाही पोल्ट्री, तुम्ही दिसते
21ला.
तुम्ही आत्ताच का जागा झाली त्याची
प्रशासनाने दाब नाही दिली, प्रशासनाने दाब नाही दिली, ऐकून घ्या.
काय झालं सर, तेव्हा आहे ना ते म्हणले आम्हाला गायांचा गोठा करायचा. सरपंच आले होते, उपसरपंच आले.
ग्रामसेवक.
हा, हे बघा, हे सदस्य आहेत.
नाही, आता ग्रामसेवक या नात्याने जर पोल्युशन होत असेल, वासामुळे लोकांना त्रास होत असेल, तर तुम्ही बीडीओला दिलं होतं का पत्र?
हा, दिलं ना.
बीडीओ काय म्हणतात, तहसीलदार काय
आता उद्या येतो म्हणले.
तोपर्यंत आता या महिला रात्री तिथं बसून ठेवायच्या.
म्हणतात? तुम्ही उद्या येतो नाही, तुम्ही जावा आणि त्यांना बोलून घ्या ना.
अहो, हे महिला आहेत बिचाऱ्या, असं कसं त्यांना म्हणा, हा महत्वाचा विषय नाही का? असं काय करताय?
ऐका हो, तुम्हाला सांगतो, हा प्रश्न मिटेल ना.
पुरुष माणसं असते तर गोष्ट वेगळी आहे, बाया माणसं आहेत तिथे.
आता माझं काम नसतानाही मी इथं आलो, आशाताईने फोन केला. काय प्रत्येक वेळेस काय आमचं काम नाही, मुलगी पळाली आम्ही करतो.
सर, मला सांगा, महिला आहेत त्या बिचाऱ्या, पुरुष असतं तर गोष्ट वेगळी आहे. असं त्यांना रात्री तिथे ठेवायचं का तिथे?
नाही, नाही.
असं मग?
ते उद्या काय कमी झालं त्यांना तर तुम्ही एक काम करा.
तुम्हाला माहिती आहे महिलांचा विषय किती सेन्सिटिव्ह असतो.
ऐका, ऐका, ऐका ऐका, तहसीलदार साहेब किंवा बीडीओ साहेबांना बोलून घ्या. हा.
तहसीलदार साहेब आहेत ना, मुंबईला आहे, तो विषय झाला तिथे.
हा, ते
मी आता पाठीमागे उपोषण केलं होतं का, माझ्यावर हल्ला झाला वगैरे सगळं, 300 रुपये भाव त्याच्यामुळेच मिळाला ऊस सगळं. तुम्हाला माहित नाही माझ्या आंदोलनाची स्टाईल कशी असते.
ऐका ऐका ऐका, तसं नाही, त्यांनाही समजून सांगू, बीडीओशी बोलून घ्या तुम्ही.
तासभर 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 म्हणून
ते आरोग्य अधिकारी मॅडम अजून येत आहेत.
हा, बा, तुम्ही आहे ना, आशा ताईला सांगा, बीडीओला फोन करा.
तुम्ही आशाताईंना सांगा, टाळाटाळ करतायत ते सगळे.
गरीबाबद्दल जर कणव नाही त्याला काय गरीब नाव नुसतं गरिबी.
त्या बाजूला लई त्या बर का साहेब, जे बसलेत ना उपोषणाला ते बाजूला राहतात तिथे, 10 फुटावर.
इथे सगळे आमचे
आताच एवढे मासे आहेत, ते पावडरीमुळे कमी झाले.
सगळी खाली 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 बाकीचे काय नुसते पगार घ्यायला ते प्रशासन.
अरे बरोबर बोलले राव तुम्ही, माझ्या मनासारखं बोलले.
मग तेच सांगतो, अहो साहेब, मला जिल्हा अध्यक्ष वगैरे.
आरोग्याला धोकादायक आहे. त्याच्यामुळं काही महिला इथल्या ज्या रहिवासी आहेत त्या पिंपरी पेंढराच्या ग्रामपंचायतीच्या समोर अमर उपोषणाला बसलेल्या आहेत. तर यांनी स्वाभिमानी संघटनेचे काही कार्यकर्ते तिथे जमा झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की तात्काळ हे बंद करा. आता ते ज्या बाईने काही टाकलेली आहे पोल्ट्री ती काही बंद करत नाही. ती जर म्हणली गाईचा गोठा टाकायचा आहे आम्हाला, तर त्याच्यामध्ये त्या अंड्यावरच्या कोंबड्यांची जी दुर्गंधी आहे, जे काही खत पडतं त्यांचं, त्याची जी दुर्गंधी आणि माशा यांना हे एकदम 2021 पासून त्रस्त आहे. तर ते आता उपोषणाला बसलेले आहेत. तर तुमचं कोणी डिपार्टमेंटचं माणूस आलेलं नाही आहे. तहसीलदार साहेब काहीतरी मुंबईला आहेत, BDO साहेब काहीतरी फोनवरती बोलतात, फक्त कोणी आलेलं नाही आहे. मग आशाताईंनी मला फोन केला म्हणून मी स्पॉटवरती आलो होतो तिथे. तर आता हे पोल्युशन डिपार्टमेंटचा विषय आहे आणि आरोग्य खात्याचा विषय आहे, तर त्यांच्या माणसं येऊन नोटीस देऊन ते बंद करून टाका ते काय आहे ते. हां, R&Dला सांगा तुम्ही, त्यांना पाठवा. इथं लोक आता त्रस्त झालेले आहेत. हां, इथं पत्रकार वगैरे सगळं आलेले आहेत. तर तेवढं ते त्यांना नोटीस देऊन बंद करायला सांगितलं आणि ते हलवायला सांगितलं तर हे सुखकर होतील. हे बरीच घरं आहेत तिथं, जवळजवळ ठाकरवाडी म्हणून आहे, अनुसूचित जाती जमातींच्या लोकांना त्रास होत होतो. तर तेवढं बघा जरा, तेवढं अर्जंटमध्ये पाठवा जरा. उपोषणाला बसलेले नाही तर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होईल. ठीक आहे.
पण परवानगी कोणाची घेतो? कुठला व्यवसाय चालू करताना ग्रामपंचायतची. मला सांगा, ग्रामपंचायत कोणाच्या अंडर येते?
महसूल डिपार्टमेंट.
नाही नाही, पंचायत समितीच्या.
हो, व्हिडिओ चुकीचं बोललेत आता.
वरिष्ठांचे जे आदेश येतील ना त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही.
हा, वरिष्ठांच्या तोंडी नाही, कायद्यात तरतूद काय आहे?
मी वरिष्ठांना कळवलेलं आहे, बीडीओला एक प्रत दिली, पोलीस स्टेशनला एक प्रत दिली, आदेश येतील ना.
कायद्यात तुमच्या ग्रामपंचायत अधिनियम ऍक्ट मध्ये काय तरतूद आहे आरोग्याचा प्रश्न असा निर्माण झाल्यावर?
मग ते आरोग्यवाले येतात ना, पोल्युशनवाले येतील ना, आरोग्यवाले येतील ना.
आरोग्यवाले येतील, पण तुम्ही काय करणार तोपर्यंत?
हे बघा, आम्ही आहे ना आमची कार्यवाही केलेली आहे, आम्ही वेळोवेळी हे काय एवढी फाईल आहे माझ्याकडे, काय काय केलं हे सगळं
काय काय केलं तुम्ही सांगा आम्हाला.
नोटीस दिल्या,
सगळ्यांनाच दिले,
नोटिसा दिल्या, पण त्याच्या पुढे काय?
मग काय आता
हा विषय एका दिवसाचा नाहीये ना.
हे बघा ना, हे सगळे नोटिसा दिलेत ना सगळे वेळोवेळी.
किती दिवस चालले? अहो, कागदोपत्री नुसत्या काय गोष्टी झाल्या म्हणजे संपला असं नसतं साहेब.
नोटिसा दिल्या फक्त.
पुढे काय झालं?
हे बघा, आता वरिष्ठांकडून जे आदेश येतील ना, वरिष्ठांकडून जे आदेश येतील ना त्याप्रमाणे कार्यवाही होईल ना.
हा प्रश्न एवढा काय आला पुढे?
पासून त्रास घेतो याला.
हे बघा काय होतं, मला पण माहिती ते.
मग समजा आता मी तुमचा भाऊ आहे, माझ्या तुमच्यामुळे जर मला त्रास होतो किंवा माझ्यामुळे जर त्रास होतो, हे एकमेकांनी स्वतः समजून घेतलं पाहिजे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.